महाड शहरामध्ये बुधवार, शुक्रवार आणि रविवार या 3 दिवशी बेकायदेशीर उघड्यावर मच्छी विक्री होत असते. ही मच्छी विक्रेते महाड शहरातील अनेक ठिकाणी बेकायदेशीररित्या बसून स्वतःचा आर्थिक स्वार्थ साधून या मच्छीमधील ग्राहकांना साफ करून देताना निघालेली घाण तसेच पाणी महाड शहरात ठिकठिकाणी टाकून दुर्गंधी पसरवत आहेत. मच्छी विक्रेत्यांसाठी महानगरपालिका प्रशासनातर्फे मच्छी मार्केट असून देखील या मच्छी मार्केटमध्ये न बसता शहरातील अनेक ठिकाणी अवैधरित्या बसणाऱ्या तसेच शहरात दुर्गंधी पसरवणाऱ्या या मच्छी विक्रेत्यांविरोधात छावा मराठा योद्धा संघटनेतर्फे आक्रमक भूमिका घेण्यात आली असून या मच्छी विक्रेत्यांना महाड शहरातून बाहेर काढण्यासाठी छावा मराठा योद्धा संघटनेकडून महाड नगरपालिका प्रशासनाला थेट आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच यामुळे स्थानिक मच्छीमार यांचे नुकसान होत असल्याचे दिसत आहे. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुदस्सरभाई पटेल, जिल्हा अध्यक्ष रामदास चव्हाण, तालुका अध्यक्ष मैनुद्दीन ढोकले, संघटनेचे सदस्य आफताब कारभारी इत्यादी उपस्थित होते. मग आता महाड नगरपालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी श्री कोळेकर या मच्छीमारांवर काय कारवाई करणार याकडे आता संपूर्ण महाड शहरातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
नमस्कार सर्वांना, जय छावा. आज महाडमध्ये जर आपण पाहिलात तर जे मच्छी विक्रेते आहेत यांनी संपूर्ण महाडमध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण केले आहे. आज महाड शहरातील साहिलनगर असो, गांधारी नाका असो, पानसारी मोहल्ला असो, आमचा दस्तुरी नाका असो, छत्रपती शिवाजी महाराज चौक असो, चवदार तळे असो, नवेनगर असो, प्रांत कार्यालय, प्रांत साहेबांच्या कार्यालयाच्या समोर, महाडच्या बस स्टँड समोर अनेक सर्व म्हणजे शहरात हे मच्छीमार बसत आहेत. या मच्छीमधील ग्राहकांना साफ करून दिल्यानंतर जी त्या मच्छीची घाण असते ती त्या ठिकाणी टाकून, तसेच त्यातला जो पाणी असतो, त्या मच्छीमध्ये जो बर्फ टाकतात आणि बर्फातून जो पाणी तयार होतो तो बर्फाचा पाणी मच्छी असल्यामुळे त्याला एक दुर्गंधी सुटते आणि ती सर्व दुर्गंधी सुटलेला पाणी आणि ती घाण त्या ठिकाणी शहरात टाकली जाते आणि आमच्या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या महाड शहराला कुठेतरी यांच्यापासून, या मच्छीमारांपासून दुर्गंधी पसरवण्याचे उद्योग होत आहेत. याबाबत आम्ही महाडचे जे सीओ आहेत यांना कोलेकर साहेबांकडे छावा मराठा योद्धा संघटनेमार्फत आम्ही लेखी तक्रार दिली आहे. मात्र आज तक्रार देऊन 8 दिवस उलटून गेले तरी कोलेकर साहेबांना या मच्छीमारांवर कारवाई करण्यासाठी अद्याप मूर्त सापडत नाही. कोलेकर साहेब, मी एवढाच सांगेन, छावा संघटनेकडून अंत पाहू नका. जर आता आम्ही सोमवारचा तुम्हाला आंदोलनाचा इशारा दिलेलाच आहे, जर का तुम्ही या आज आणि उद्यामध्ये रविवारी पुन्हा ते बसणार, कोलेकर साहेब जर तुम्ही कारवाई नाही केली तर छावा संघटनेचं रुद्ररूपात तुम्ही आंदोलन पाहाल. मी एवढंच तुम्हाला या निमित्ताने छावा संघटनेतर्फे इशारा देतो. आम्हाला रस्त्यावर उतरायला लावू नका, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका, नाहीतर या मच्छीमारांना महाड शहरातून बाहेर काढायला सुद्धा छावा संघटना कमी पडणार नाही.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.